Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण सांगता उद्यापन आपल्याला कसं करायचं आहे आणि ते आपण कधी करावं याची माहिती आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहूया की दत्त जयंती आपल्याला कधी साजरी करायची आहे, कारण कॅलेंडरमध्ये 14 तारखेला दिलेले आहे, त्यामुळे आपण 14 तारखेला करावी किंवा 15 तारखेला दत्त जयंती आहे ती साजरी करावी ही माहिती आहे ती आता आपण पाहूया. तर कॅलेंडरमध्ये 14 तारखेला 4:59 म्हणजे 5ला पौर्णिमा आहे ती सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी 15 तारखेला दुपारी 2:32 ही संपणार आहे. म्हणजे सूर्याने पाहिलेली जी पौर्णिमा आहे ती 15 तारखेला असणार आहे. उदयतिथीनुसार ही 15 तारखेलाच पौर्णिमा येत आहे. पण काही ठिकाणी दत्त मंदिरांमध्ये संध्याकाळी दत्त जयंती आहे ती साजरी केली जाते, त्यामुळे ते 14 तारखेला दत्त जयंती साजरी करतील. पण आपण स्वामी समर्थ केंद्रानुसार 15 तारखेला आपली दुपारी जे गुरुचरित्रात सांगितलेलं आहे की आपल्याला 12:39 दत्त जयंती, दत्त जन्म आहे तो साजरा केला जातो, त्यावेळेस आपण ही दत्त जयंती साजरी करतो. त्यामुळे आपण स्वामी समर्थ केंद्रानुसार 15 तारखेला आपल्याला दत्त जयंती आहे ती साजरी करायची आहे. यामुळे आपल्या पारायणाची जी सांगता आहे ती आपल्याला 16 तारखेला करायची आहे. आता 9 तारखेला पारायणाला सुरुवात झालेली आहे, ते 15 तारखेपर्यंत आपलं संपूर्ण हे 7 दिवसाचं वाचन आहे ते आपलं होणार आहे. म्हणजे 7व्या दिवशी संपूर्ण वाचन आपलं होणार आहे. ते आपण 12:39 संपूर्ण वाचन आहे ते आपल्याला 15 तारखेपर्यंत करायचं आहे. आता जे केंद्रामध्ये बसलेले आहेत वाचनासाठी त्यांचं केंद्रानुसार आहे ते सर्व काही होणार, पण जे घरी वाचन करत आहेत त्यांनी अशा पद्धतीने करायचं आहे. आपल्याला 15 तारखेला दत्त जयंतीचा उपवास आहे तो आपल्याला करायचा असतो. जे पारायण करण्यासाठी बसलेले आहेत त्या सर्वांनी हा उपवास आहे तो धरायचा आहे आणि तो उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचा आहे. म्हणजे 15 तारखेला दत्त जयंती आहे त्या दिवशी उपवास आपल्याला धरायचा आणि तो दुसऱ्या दिवशी 16 तारखेला आपण ज्यावेळेस आपल्या जे ग्रंथ मांडणी आपण केलेली आहे, जी ग्रंथाची पूजा आहे त्याचं उद्यापन केल्यानंतर हा उपवास आहे तो आपल्याला सोडायचा असतो. आता ज्यांनी पारायण केलेलं नाही त्यांनी पण दत्त जयंतीचा उपवास धरला तर चालतो का? तर हो, आपण जरी पारायण नाही तुम्ही केलं तरीही तुम्ही दत्त जयंतीचा उपवास आहे तर तो तुम्ही तुमची इच्छा जर असेल तर नक्कीच करू शकता. आता या उपवासाला आपण काय खावं? उपवासाला तुम्ही फल आहार करू शकता, दुधाचे पदार्थ आहेत तेही तुम्ही खाऊ शकता. 16 तारखेला आपल्याला सकाळी 10:30ला आरती करायची आहे. आरती करून आपल्याला नैवेद्य आहे तो दाखवून घ्यायचा आहे आणि ग्रंथाचे आपल्याला सांगता आहे ते आपल्याला करायचे आहे. स्वामी समर्थ केंद्रानुसार हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण केंद्रामध्ये अशा प्रकारे 10:30लाच सांगता आहे ती केली जाते. आरती करून अशा पद्धतीने सांगता आहे ती केली जाते. आता आपल्याला ग्रंथासाठी नैवेद्य कोणता बनवायचा आहे आणि कोणता दाखवायचा आहे ते आता आपण पाहूया. आणि आपण उपवास काय खाऊन सोडायचं आहे तेही पाहूया. तर आपण नैवेद्यासाठी वरण भात बनवू शकतो. कांदा लसूण नसलेले पदार्थ आहेत ते आपल्याला नैवेद्यासाठी बनवायचे आहेत. म्हणजे आपण भाजी चपाती बनवू शकतो, पुरणपोळीही बनवू शकतो. त्याचबरोबर ज्या श्रावणी ज्या घेवड्यानी शेंगा असतात त्याची भाजी ही दत्त महाराजांना खूप अतिशय प्रमाणात प्रिय आहे, तर त्याची भाजी आहे तीही आपण थोड्याफार प्रमाणात आहे ती करायची आहे. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की कांदा लसूण विरहित आपल्याला हे संपूर्ण पदार्थ आहेत ते बनवायचे आहेत. म्हणजे आपल्याला कांदा लसूणचा वापर नैवेद्यामध्ये करायचा नाही. अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य करायचा. आता नैवेद्य आपण एकूण किती करावे, तर नैवेद्य एकूण आपल्याला 4 काढायचे आहेत. तर एक पहिला नैवेद्य आहे तो दत्त महाराजांसाठी आपल्याला काढायचा आहे. दुसरा नैवेद्य आहे तो श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी काढायचा आहे. तिसरा नैवेद्य आहे तो आपले जे कुलदैवत आहे त्यांच्यासाठी नैवेद्य काढायचा आहे. आणि जो चौथा नैवेद्य आहे तो आपल्याला आपल्या ग्रंथासाठी काढायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला एकूण 4 नैवेद्य आहेत ते काढायचे आहेत. आता नैवेद्य दाखवून झाल्यानंतर या नैवेद्याचं आपण पुढे काय करायचं, तर आपण जी व्यक्ती ग्रंथ वाचण्यासाठी बसलेली आहे त्यांनी जो ग्रंथाचा नैवेद्य आहे तो त्यांनी स्वतः आहे तो खायचा आहे. आणि त्यातील एक जो नैवेद्य आहे तो आपल्याला गाईला नैवेद्य आहे तो द्यायचा आहे. जर गाई तुम्हाला नाहीच मिळाली, शक्यतो करून आपण गाई मिळवण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे, किंवा आपल्या जवळपास नसेल तर थोडंफार गाईचा गोठाही कुठं लांब असेल तर तेथे जाऊन देण्याचा प्रयत्न आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि जे बाकीचे जे उरलेले नैवेद्य आहेत ते आपण घरातील इतर सर्वांना आहेत ते द्यायचं आहेत. आणि गाई जर नाहीच मिळाली तर तोही नैवेद्य आपण आपल्या घरातील इतर सर्वांनी मिळून आहे तो खायचा आहे. अशा पद्धतीने आपण केलं तरीही चालू शकतं. आता हे संपूर्ण आरती नैवेद्य सगळं काही झाल्यानंतर, हे संपूर्ण आरती नैवेद्य हे सर्व झाल्यानंतर आपण एक ब्राह्मण जोडपे आहे ते आपल्याला जेवायला घालायचं असतं, असं आपल्याला गुरुचरित्र ग्रंथामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला जर एखादं ब्राह्मण जोडपं जर मिळालं तर आपण त्याला जेवायला आहे ते आपल्या घरी बोलवायचं आहे. अलीकडे ब्राह्मण जोडपे शक्यतो करून जेवायला येत नाहीत कोणाच्यात, पण जर तुम्हाला तुमच्या माहितीनुसार ओळखीनुसार जर मिळालं तर नक्कीच तुम्ही जेवायला घालू शकता. किंवा तुमच्या आसपास जवळपास जर कोणी जर शुद्ध शाकाहारी जर जोडपं असेल, म्हणजे ते त्यांनी कधीही मांसाहार नसेल केलेला, असं शुद्ध शाकाहारी असणारं जर जोडपं जर असेल तर त्यालाही तुम्ही जेवायला घालू शकता. आणि हेही जरी नाहीत आपल्याला मिळाले तर आपण काय करावं, तर आपण ब्राह्मण एक जोडपे जेवू शकेल एवढा शिदा आहे तो आपल्याला काढायचा आहे आणि तो शिदा आहे तो आपल्याला ब्राह्मणाला आहे तो आपल्याला देऊन यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. आता जे जोडपं तुमच्या घरी जेवायला आलेलं आहे तुम्हाला जर मिळालं असेल तर आपण त्यांचा मानसन्मान आहे तो करायचा आहे. स्त्रीची आपल्याला ओटी भरायची आहे आणि जो पुरुष आहे त्या पुरुषाला आपल्याला एक नारळ आणि त्यावरती यथाशक्तीनुसार तुम्हाला दक्षिणा द्यायची आहेत, 11 रुपये 51 रुपये असं तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. नंतर आपल्याला मांडणी आहे ती संपूर्ण उचलायची आहे. जो ग्रंथ आहे तो आपल्याला एका पिवळ्या किंवा लाल पिसामध्ये आहे तो आपल्याला गुंडाळून व्यवस्थितपणे ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचा आहे. नंतर आता तो आपण कलश मांडलेला जो नारळ आहे त्याचं काय करावं, तर तो आपण खाऊ नये, कारण त्यामध्ये नकारात्मकता शक्ती आहे त्या खेचून घेतलेल्या असतात, त्याच्यामुळे तो शक्यतो करून खाऊ नये. तो आपण कुठे पाणी जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला तो विसर्जित आहे तो आपल्याला करायचा आहे, पाण्यामध्ये आपल्याला तो सोडून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ते नारळाचं आहे ते करावं. अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं जे सांगता आहे, उद्यापन आहे ते आपल्याला करायचं आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंती आपल्याला कशा पद्धतीने साजरी करायची आहे, आपण घरच्या घरी कशा पद्धतीने दत्त जयंती आणि कोणत्या वेळेला ती आपल्याला साजरी करायची आहे, त्याचबरोबर नैवेद्य कोणते दाखवायचे आहेत, त्याचबरोबर दत्त जयंतीच्या वेळेस आपल्याला एका अध्यायाचं पठण आहे ते आपल्याला करायचं असतं, तर ते आपण कधी करायचं, कसं करायचं, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आपण उद्याच्या दत्त जयंती कशी साजरी करायची या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी तोही व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. ही सर्व माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.